जी प्रभाग रचना आधी जी झालेली होती त्याच्यावर पण जे काही केलेलं शासनामार्फत ते तर मी म्हटलं की योग्यच आहे. कारण तुम्ही बघताय की जेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण उभं असतो तेव्हा आपल्याला लोकांची सेवाच करायची असते, लोकांची कामच करायची असतात. बीजेपी आक्षेप घेते याचा अर्थ की त्यांना ते योग्य वाटत नसेल आणि तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे की आपल्याला आपण काम करत असताना आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण बोलतो. आता ते त्यांचा तो प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी आक्षेप घेणं न घेणं हा त्यांचं काम आहे.
नवी मुंबई महापालिकेची नव्याने प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. नव्या प्रभाग रचनेमध्ये काही प्रमाणात बदल करण्यात आले आहेत. मात्र या निर्णयाला भाजपकडून विरोध झाला असून शिवसेना शिंदे गटाकडून स्वागत केले जात आहे. त्यामुळे प्रभाग रचनेबाबत महायुतीतील मतभेद पुन्हा एकदा समोर आले आहेत. तर यावेळी शिवसेनेच्या नवी मुंबई महिला संघटिका यांनी म्हटलं की नव्या प्रभाग रचनेचे आम्ही स्वागत करतो, तर भाजपाला वाटत असेल बदल करावे, मात्र आम्हाला तसं वाटत नाही. नवी रचना योग्य आहे, तर आक्षेप घेणं हे विरोधकांचं काम आहे. ज्यांना लोकांची सेवा करायची असते ते कधीच विरोध करणार नाही, असं शिवसेनेच्या सरोज पाटील यांनी म्हटलं आहे.
जी प्रभाग रचना आधी जी झालेली होती त्याच्यावर पण जे काही केलेलं शासनामार्फत ते तर मी म्हटलं की योग्यच आहे. कारण तुम्ही बघताय की जेव्हा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण उभं असतो तेव्हा आपल्याला लोकांची सेवाच करायची असते, लोकांची कामच करायची असतात. त्यामुळे आताची जी प्रभाग रचना झालेली आहे त्याबद्दल तर मी सहमत आहेच. पण मी एवढंच सांगू इच्छिते की पहिले आता पॅनल आहे म्हणजे चारचं पॅनल. आता तुम्ही माझंच उदाहरण घ्या की माझं पॅनल सत्तावीस नंबरचं माझं असणार आहे आणि ते माझं पॅनल ह्या प्रकारे की बेलापूर, दिवाळा, आग्रोळी गाव, शहाबाद, सेक्टर अकरा, सेक्टर पंधरा. आणि आता नव्याने हे जे जेव्हा आक्षेप घेतल्यानंतर हे जाहीर झालं तर त्याच्यामध्ये किल्ले गावठाण एरिया म्हणजे महापालिकेच्या समोरचा जो एरिया आहे तो सर्व जॉईन झाला होता. परंतु ठीक आहे, मला तरी वाटतं की जे काही केलं असेल ते ते योग्यच असेल आणि तुम्ही एक लोकप्रतिनिधी म्हणून कुठेही उभं राहत असताना तुम्हाला कामच करायचे आहेत, त्यामुळे मी सहमत आहे.
यावर बीजेपी आक्षेप घेते का आम्ही कोर्टात जाऊ पुन्हा, योग्य नाही प्रभाग रचना.
बीजेपी आक्षेप घेते याचा अर्थ की त्यांना ते योग्य वाटत नसेल आणि तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे की आपल्याला आपण काम करत असताना आपल्याला जे योग्य वाटतं ते आपण बोलतो. आता ते त्यांचा तो प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी आक्षेप घेणं न घेणं हा त्यांचं काम आहे. आता मीच असं काय म्हणाला, आता जे जे इच्छुक उमेदवार आहेत ते ते सगळे कामालाच लागतील. आता तुम्ही बघाल की माझी तिसरी टर्म असणार आहे आणि मला पालिकेचा अनुभव आहे, त्यामुळे माझा आता नव्याने पॅनल सिस्टम झालेला आहे, त्यामुळे मला सगळीकडे काम करणं हे योग्यच आहे.